आमदार नितेश राणे यांनी रामगिरी महाराज समर्थनार्थ अहमदनगर येथे मोर्चा काढला होता. त्या मोर्चात तुम धर्म की रक्षा करो, धर्म तुम्हारी रक्षा करेगा अशा बॅनर लावलेल्या मंचावर भाषण करताना मुस्लिम धर्माबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्या निषेधार्थ पूर्णा येथील मुस्लिम बांधवाच्या वतीने नायब तहसीलदार प्रशांत थारकर यांच्यामार्फत महामहिम राज्यपाल व विधानसभा अध्यक्ष यांना निवेदन देऊन आमदार नितेश राणे यांचं सदस्यत्व पद रद्द करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी शेख रफिक पठाण सर, ॲडव्होकेट ए बी शेख, अब्दुल मुजीब अब्दुल हबीब, मोहम्मद शफीक, शेख लतीफ, मुकीद कुरेशी, अमीर कुरेशी, शेख अर्शद, अब्दुल गफूर, मुजाहिद कुरेशी, शेख हिलाल, आसिफ खान, शेख अनवर, शेख इमाम, शेख इरफान, शेख आदिल, रफिक बागवान, शकील बागवान, शेख नदीम, शेख कैसर, रौफ कुरेशी, सिद्दीक कुरेशी आदींची उपस्थिती होती.
हम यहाँ पर जो सब जमा हुए हैं, यानी ये जो नितेश राणे है, इसने हमारे ख़िलाफ़ में और हमारे हमको डराने धमकाने के लिए जो बात कही कि हम तुमको मस्जिद में घुसकर मारेंगे, ये ये असल में दहशतगर्द है वो। हालांकि वो देश का अमन पसंद शख्स नहीं है, बल्कि देश का अमन और हालात को बिगाड़ने वाला शख्स है। और उसकी इतनी हिम्मत और मजाल ये कैसे उसको मिली ये ताकत, यानी इसके पीछे जो ताकत है उनसे भी हम ये कहना चाहते हैं कि तुम हमारे देश को जो है हालात को ख़राब करने की साजिशें करना बंद करो और जो है अपने काम से और अपने काम से अपना नाम कमाओ। यानी जो इलेक्शन के लिए आप जो दंगे भड़काने के लिए ऐसे कुछ कुत्ते पाल रहे हैं और जो है ये मुल्क के हालात को बिगाड़ रहे हैं कि वो कह रहा है कि हम तुमको मुसलमानों को मस्जिद में घुसकर मारेंगे, पहले तो उसको मस्जिद के बाहर से ही हमारे मुअज़्ज़िन साहब हकाल देंगे बच्चा समझ कर कि छोटे छोटे बच्चों को जो है मस्जिद से मुअज़्ज़िन साहब पहले ही हकाल देंगे, ऐसे उसके हालात। और जो है वो हमको धमकियाँ दे रहा है आकर कि तुमको मस्जिद में घुसकर मारेंगे। इसलिए हम प्रशासन से और हुकूमत में जो बैठे हुए इक़्तिदार पर उनसे भी ये कहना चाहते हैं कि इस पर जो है जल्द से जल्द कार्रवाई करे और जो है ऐसे और भी जो लोग जो भाषण देंगे उस पर भी जो है सख्त से सख्त कार्रवाई करनी चाहिए। यही निवेदन देने के लिए आज जो है हम यहाँ पर जमा हुए।
तहसीलदार यांना मुस्लिम समाजातर्फे निवेदन देण्यात येत आहे की मागं काही दिवसापूर्वी रामगिरी महाराजांनी आपल्या प्रवचनामध्ये आमचे प्रेषित मोहम्मद पैगंबर, जे आम्ही सर्वस्व मानतो त्यांना, पूर्ण जगामधला कोणताही मुस्लिम असो तो पैगंबराशिवाय राहू शकत नाही आणि त्यांच्याविषयी अपशब्द जर बोललं कोणी तर आमचं जीव बी गेलं तर आम्ही ते त्यांची म्हणजे काही बोललेले त्यांच्याविषयी अपशब्द आम्ही सहन करणार नाही. तर या वक्तव्यावरून कुठं कुठं असे प्रदर्शन झालेत, रॅल्या झाल्यात, निषेध व्यक्त केला. तर नितेश राणे यांनी त्या रामगिरी महाराजाच्या समर्थनामध्ये एक रॅली काढली अहमदनगरला आणि त्या रा रॅलीला संबोधित करून त्यांना आपलं वक्तव्य केलं. राणे, तुमचं तर काहीच हे वक्तव्य फार क्षुल्लक आहे. पैगंबराविषयी त्यांचं नाव घेणं सुद्धा किंवा मुस्लिमाविषयी नाव घेण्याची सुद्धा अवकात नाही तुमची. तर आपल्या वक्तव्यामध्ये आपण सांगितलेलं आहे की मस्जिदीमध्ये घुसून आणि चुन चुन के मारेंगे हिंदीमध्ये, आपल्याला हिंदीसुद्धा बोलता येत नाही, तरी पण आपली मोडक्या तोडक्या शब्दामध्ये तुम्ही मुस्लिमांना समजावं असं चिथावणीखोर वक्तव्य त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. तर याद राखा, लालबहादूर शास्त्री या देशाचे दुसरे प्रधानमंत्री होते. ते त्यांची उंचीपेक्षाही तू तुझी उंची कमी आहे, पण त्यांची उंची एवढी की ते विश्वविख्यात झाले लालबहादूर शास्त्री. आणि तुम्ही मुस्लिम धर्माच्या भावना दुखावून त्यांच्या धर्मावर उलटसुलट बोलून आपली उंची वाढविण्याचा प्रयत्न करतात. नितेश राणे, ऐका, तुम्ही जर उंची वाढवायची असेल चांगले कार्य करा आणि पूर्ण भारतभर तुम्ही प्रसिद्धी कमवा, पण मुस्लिमांच्या धर्माविषयी मुस्लिमांना बोलून धमक्या देऊन तुमची उंची कधीच वाढणार नाही. याद राखा, साडेतीन फुटाची उंची आहे. जर असं कार्य तुमचं चालू राहील तर तुमची उंची तीन फुटावर जाणार आहे, लक्षात ठेवा. याच्या अगोदरही मुस्लिम धर्माविषयी, इस्लाम धर्माविषयी बोललेले लोक आहेत, आता त्यांचं अस्तित्व राहिलेलं नाही. असं तुमचं अस्तित्व नायनाट होईल. तर यामुळे या भावना आमच्या सर्व मुस्लिम धर्मियांच्या दुखावल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये माननीय तहसीलदार यांना, महामहिम राज्यपाल यांना आमचं जे निवेदन आहे हे पोहोचविण्यासाठी, विनंती करण्यासाठी या कार्यालयामध्ये आलेलो आहोत. मागणी आमची ही आहे की असे उठसूट ज्यांची काही प्रसिद्धी नाही, ज्यांचं काही खरं नाही, असे उठसूट काही बी प्रेषिताविषयी, धर्माविषयी बोलून तेढ निर्माण करतात हे लोक, तर अशा विषयी कठोर कारवाई करावं. संविधानाविषयी जे कलम लागतील आणि त्याचं स सभासद आमदारकीचं जे सभासदत्व आहे ते सभासद रद्द करण्यात यावं, अशी सर्व मुस्लिम बांधवांची या ठिकाणी विनंती करून आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि सर्व या ठिकाणी भावना व्यक्त करून दाखविलेली आहे तहसीलदारासमोर. आणि पुढील कारवाई आणि शासनाला मुझी माझी विनंती आहे की त्या रामगिरी महाराजांनी सांगितलं आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब म्हणतात की त्या साधू महाराजाच्या केसाला सुद्धा आम्ही धक्का लागू देणार नाही. तुम्ही संविधानानं शासन चालविता की काय दादागिरीनं चालविता हेच आम्हाला कळालेलं नाही आजपर्यंत. हेही शासनानं लक्षात ठेवावं आणि संविधानानुसार जी कारवाई होती ती त्या देव रामगिरी महाराजावर आणि त्या ऋषी नितेश राणेवर बी करावं, ही सर्व मुस्लिम बांधवांची कळकळीची विनंती आहे.